नमस्कार, माझे नाव kanishka Nitin Diwekar आहे आणि मी सादर करणार आहे पोवाडा चैतन्याची थापट भवानी. जय भवानी जगदंबे, जय भवानी जगदंबे, नमन करुणी प्रातंबे. दफावर थाप तुणतुण्यातात, दफावर थाप तुणतुण्यातात. शाहिरा महाराष्ट्रीयांचा पाठ, शाहिरा भारतीयांचा मान. करुणी रांसका गुरबार हे जी जी, करुणी रांसका गुरबार हे जी जी, रांसका गुरबार हे जी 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 जी. चैतन्याची थापट फावर लागे शाईनी गरजाया, अहो लागे शाईनी गरजाया. चैतन्याची थापट फावर लागे शाई गरजाया. ओ दरी दरीतून कुठे मावळा, हक्क आपला प्रस्ताया, हक्क आपला प्रस्ताया. तोरणावरी लावून तोरण, बोला शाही. तोरणावरी लावून तोरण, मराठीचा पागुन पाया, अहो मराठीचा पागुन पाया. हे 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 हे. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचे आठवावे प्रताप, शिवरायांचे आठवावे साक्षप भूमंडळी. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्य तो धन्य शिवाजी राया, धन्य तो धन्य शिवाजी राया. ओ मती मज घ्यावीत बहुन राया, ओ मती मज घ्यावीत बहुन राया, ओ मती मज घ्यावीत बहु राया. देय मला स्फूर्ती पवाडे शूरवीरांचे बनवायला, शूरवीरांचे बनवायला. देय मला स्फूर्ती पवाडे शूरवीरांचे गायाला. ओ तात्या टोपे बाप कोटबे, उमाची नाईत घडवायला, उमाची नाईत घडवायला. तोरणावरी लावून तोरण, बोला शाही. तोरणावरी लावून तोरण, मराठीचा पागुन पाया, अहो मराठीचा पागुन पाया. हे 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 हे. झाशीची लक्ष्मीबाई त्या गजेने अख्खा भारत पेटून गेला. मैं मेरी झाशी नहीं दूंगी.
नाही जसा शिशी इथे इंग्रजा सांगायला, अहो इथे इंग्रजा सांगायला. हे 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 नमन हे वीरांची हरी माया, नमन हे वीरांची हरी माया. ओ मती मज घ्यावीत बहुन राया, ओ मती मज घ्यावीत बहुन राया, ओ मती मज घ्यावीत बहु राया. वासुदेव संत बोना नरडे न फोडायला, नरडे न फोडायला. वासुदेव संत बोना नरडे न फोडायला, नरडे फोडायला. हे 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 हे. लोकमान्य टिळक यांच्या गजेने डॉक्टर साहेब हादरून गेले. नमन हे लोकमान्याच्या पायात, नमन हे लोकमान्याच्या पायात. ओ मती मज घ्यावीत बहुन राया, ओ मती मज घ्यावीत बहुन राया, ओ मती मज गावीत बहुन राया. धन्यवाद.